नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो जवळजवळ प्रत्येक घरात म, अनुभवाला येतोच, मुलांचं वागणं.
हो, नक्कीच.
कधी ते अचानक इतके चिडतात की काय करावं कळत नाही. कधी एखाद्या गोष्टीसाठी असा हट्ट धरतात की बास, तर कधी अगदी छोट्या गोष्टीलाही घाबरतात. हे असं का होतं? म्हणजे काय कारणं असतात यामागे?
हम्म.
आपल्याकडे यांच्या पालक प्रबोधनातील काही महत्वाचे विचार आहेत. त्यांनी मुलांच्या या तीन मुख्य भावना आहेत ना, राग, हट्ट आणि भीती, यांचं छान विश्लेषण केलं आहे.
हो, डॉक्टर भारतींचं काम खरंच खूप मोलाचं आहे या बाबतीत.
तर आजच्या आपल्या चर्चेतून या अगदी सामान्य वाटणाऱ्या, पण काय म्हणतात त्याला, पालकांना अनेकदा गोंधळात टाकणाऱ्या वर्तणुकींमागची कारणं आणि त्यांना कसं सामोरं जायचं हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया. काय म्हणता?
अगदी, चला बोलूया सविस्तर.
सुरुवात करूया रागापासून. लहान मुलं अनेकदा अगदी किरकोळ कारणांवरून किंवा कधीकधी आपल्याला वाटतं अरे काही कारणच नाहीये, तरी भयंकर चिडतात. याची काही कारणं दिली आहेत, जसं की झोप अपुरी होणं, भूक लागणं, थकवा. हो हो, शारीरिक कारणं.
हो, किंवा मग त्यांची इच्छा पूर्ण न होणं. पण ही तर अगदी वरवरची कारणं वाटतात. यामागे अजून काही खोलवरचं मानसशास्त्र आहे का?
तुम्ही अगदी बरोबर मुद्दा मांडलाय. म्हणजे बघा, भूक, झोप, थकवा ही शारीरिक कारणं नक्कीच महत्वाची आहेत आणि अनेकदा पालक म्हणून आपण त्याकडे दुर्लक्ष करतो.
खरंय.
हां.
पण या पलीकडे जाऊन विचार केला ना, तर लहान मुलांमध्ये राग येण्याचे एक मोठं कारण म्हणजे त्यांच्या भावना व्यक्त करण्याच्या क्षमतेचा अभाव.
अच्छा.
म्हणजे त्यांना नेमकं काय वाटतंय, निराशा असेल, दुःख असेल, काहीतरी अन्याय झाल्यासारखं वाटत असेल, हे त्यांना शब्दात मांडता येत नाही, कळत नाही कसं सांगायचं.
हम्म.
आणि मग या सगळ्या भावनांचा निचरा होण्याचा, म्हणजे बाहेर पडण्याचा एकमेव मार्ग त्यांना दिसतो, तो म्हणजे राग, चिडचिड.
अरे बापरे.
म्हणजे त्यांना निराश वाटत असेल किंवा काहीतरी आवडलं नसेल तरी ते रागानेच व्यक्त करतात, कारण दुसरा मार्ग त्यांना माहीत नसतो. हे खरंच विचारात घेण्यासारखं आहे.
अगदी. कारण अनेकदा आपण त्यांच्या रागाला थेट विरोध करतो, पण त्यामागची मूळ भावना काय आहे हे समजूनच घेत नाही.
बरोबर. आणि इथेच पालकांची भूमिका खूप महत्वाची ठरते, की जेव्हा मूल रागावलेलं असतं तेव्हा पालकांनी स्वतःचा तोल ढळू न देणं अत्यंत गरजेचं आहे.
हम्म.
आपण जर त्यांच्यावर ओरडलो किंवा त्यांना शिक्षा केली तर परिस्थिती आणखी बिघडते, काही उपयोग होत नाही त्याचा.
बरोबर.
त्याऐवजी शांत राहून आधी त्यांचा राग मान्य करणं महत्वाचं आहे. हो, तुला राग आला आहे हे मला दिसतंय, असं म्हटल्याने सुद्धा मुलाला थोडं सुरक्षित वाटतं. त्याला वाटतं की कोणीतरी आपल्याला समजतंय.
पण हे प्रत्यक्षात करणं खूप अवघड असतं, खरं सांगायचं तर.
जेव्हा मूल आदळापट करतं किंवा जोरजोरात रडतं, तेव्हा शांत राहणं म्हणजे मोठी कसोटीच असते.
हो, मान्य आहे, अवघड आहे.
काही व्यावहारिक मार्ग आहेत का शांत राहण्याचे किंवा ती परिस्थिती हाताळण्याचे?
नक्कीच, नक्कीच आहेत. पहिली गोष्ट म्हणजे मुलाच्या रागाला वैयक्तिक पातळीवर घेऊ नये. म्हणजे तो राग आपल्यावर नाहीये, तर त्यांच्या त्यावेळच्या असहाय्यतेवर किंवा गरजेवरची ती प्रतिक्रिया आहे हे लक्षात ठेवायचं.
हम्म, महत्वाचं आहे.
दुसरी गोष्ट, शक्य असल्यास मुलाला थोडा वेळ आणि एक सुरक्षित जागा द्यावी, जिथे तो त्याच्या भावना मोकळ्या करू शकेल. अर्थात स्वतःला किंवा इतरांना इजा न करता. थोडा वेळ द्यावा त्याला.
ठीक आहे.
आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे राग शांत झाल्यावर त्यामागच्या कारणाबद्दल शांतपणे बोला. लगेच नाही, नंतर. काय झालं होतं नक्की? तुला काय वाटलं तेव्हा? पुढच्या वेळी असं झाल्यावर आपण काय करू शकतो? अशा प्रश्नांमधून त्यांना भावना ओळखायला आणि त्या कशा व्यक्त करायच्या हे शिकवता येतं.
हम्म, म्हणजे संवाद महत्वाचा आहे, राग शांत झाल्यावरचा.
हो, संयमित संवाद आणि तुमची प्रेमळ, स्थिर उपस्थिती तीच खरी मदत आहे. ओरडून नाही उपयोग.
हम्म, म्हणजे रागाच्या भरात लगेच प्रतिक्रिया देण्याऐवजी थोडं थांबून, विचार करून, मुलाच्या भावना समजून घेऊन प्रतिसाद देणं गरजेचं आहे. हा दृष्टिकोन नक्कीच उपयोगी ठरू शकतो.
अगदी.
बरं, मग आता रागाच्या पुढच्या टप्प्याकडे वळूया, जो अनेकदा रागाला जोडूनच येतो, तो म्हणजे हट्ट. मला हेच पाहिजे, आत्ताच्या आत्ता पाहिजे. हे ऐकलं नाही असं पालक सापडणं विरळच.
हो ना. हं.
<laughs> हा निव्वळ जिद्दीपणा असतो का? काय वाटतं तुम्हाला?
हम्म. हट्ट म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर लगेच एक नकारात्मक चित्र उभं राहतं, नाही का? की मुलगा ऐकत नाहीये, त्रास देतोय वगैरे.
हो.
पण गंमत अशी आहे, ती याकडे थोड्या वेगळ्या दृष्टिकोनातून पाहायला सांगतात. त्यांच्या मते हट्ट हा मुलांच्या व्यक्तिमत्व विकासाचा एक नैसर्गिक आणि खरं तर महत्त्वाचा टप्पा आहे.
काय सांगताय, महत्वाचा?
हो, कारण या वयात मुलं स्वतःची एक स्वतंत्र ओळख तयार करत असतात. मी कोण आहे, माझ्या आवडीनिवडी काय आहेत, माझे निर्णय काय आहेत, हे ते जगाला आणि स्वतःला दाखवून देण्याचा प्रयत्न करत असतात. हट्ट करणं म्हणजे एका अर्थी स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव करून देणं.
अरे वा, हे ऐकून खूपच वेगळं वाटलं. म्हणजे जो हट्टीपणा आपल्याला इतका त्रासदायक वाटतो, तो खरं तर त्यांच्या स्वत्वाच्या शोधाचा भाग आहे. म्हणजे त्यांचे निर्णय त्यांना महत्वाचे वाटू लागतात, त्यांना स्वतःचं मत मांडायचं असतं.
अगदी बरोबर. त्यांना असं वाटायला लागतं की माझंही काहीतरी मत आहे आणि ते ऐकलं जावं आणि हे त्यांच्या वाढीसाठी आवश्यक आहे. त्यांना स्वतःबद्दल आत्मविश्वास वाटायला लागतो.
हम्म.
पण इथे एक मोठा परंतु आहे.
हं.
याचा अर्थ असा मुळीच नाही की मुलाचा प्रत्येक हट्ट पुरवावा.
अच्छा.
कारण जर प्रत्येक मागणी, मग ती योग्य असो वा अयोग्य, लगेच पूर्ण केली गेली तर मुलांमध्ये अनेक चुकीच्या सवयी रुजू शकतात.
ते अपेक्षित नाही.
जसं की?
काय अडचणी येऊ शकतात प्रत्येक हट्ट पुरवल्यानं? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना थांबण्याची किंवा प्रयत्न करण्याची सवय लागत नाही. त्यांना वाटतं की आपण फक्त मागायचं, लगेच मिळतं.
हां, इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन म्हणतात तसं.
अगदी. यातून संयम आणि समाधान या मूल्यांची वाढ खुंटते. दुसरी गोष्ट, त्यांना मर्यादांची जाणीव होत नाही. जगात प्रत्येक गोष्ट आपल्याला हवी तशी आणि हवी तेव्हा मिळत नाही हे वास्तव स्वीकारायला ते शिकत नाहीत.
खरंय.
तिसरं म्हणजे सतत हट्ट पुरवल्याने ते परावलंबी बनू शकतात आणि स्वतःच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी योग्य अयोग्य मार्गांचा विचार करत नाहीत. फक्त हट्ट करायचा हेच त्यांना माहीत असतं.
म्हणजे पालकांनी इथे खूप विचारपूर्वक वागणं गरजेचं आहे. खूप नाजूक समतोल साधावा लागतो.
बरोबर.
मग हट्टांचं वर्गीकरण कसं करायचं? म्हणजे कोणते हट्ट पुरवावेत आणि कोणते नाही हे कसं ठरवायचं? काही निकष आहेत का?
हो, सोपा निकष सांगतायत. जे हट्ट मुलांच्या आरोग्याला, त्यांच्या सुरक्षितेला किंवा घरातल्या अगदी मूलभूत शिस्तीला धोका पोचवत नाहीत, ते कधीतरी म्हणजे मर्यादित प्रमाणात पूर्ण करायला हरकत नाही.
उदाहरणादाखल.
म्हणजे समजा एखादं सुरक्षित खेळणं हवं असेल किंवा आवडता पदार्थ खायचा असेल, अर्थात जो पौष्टिक असेल थोडाफार, तर ठीक आहे, कधीतरी चालेल. पण जर हट्ट अनारोग्यकारक जंक फूडसाठीच असेल किंवा स्क्रीन टाईमच्या अतिरेकासाठी असेल, धोकादायक ठिकाणी जाण्यासाठी असेल किंवा दुसऱ्याला त्रास देण्यासाठी असेल, तर तिथे ठामपणे नाही म्हणणं अत्यावश्यक आहे.
आणि हे नाही म्हणताना मुलाला राग येऊ शकतो, जो आपण आधी चर्चा केलेल्या रागाच्या मुद्द्याशी परत जोडला जातो.
अगदी बरोबर. आणि इथेच पालकांचा संयम पुन्हा महत्त्वाचा ठरतो. नाही म्हणताना ते शांतपणे, ठामपणे आणि शक्य असल्यास कारण स्पष्ट करून सांगावं लागतं.
कारण सांगणं महत्वाचं.
हो, हे तुझ्यासाठी चांगलं नाही कारण, किंवा आत्ता हे शक्य नाही कारण, असं सांगितल्याने मुलाला कदाचित लगेच पटणार नाही, राग येईलच, पण हळूहळू त्याला मर्यादा समजायला लागतील. हट्ट पुरवणं आणि नाकारणं यातला तो समतोल साधणं हेच खरं कौशल्य आहे पालकांचं. यातूनच मुलं जबाबदारी आणि वास्तवाचं भान शिकतात.
हे खरंय. म्हणजे हट्टाकडे फक्त एक डोकेदुखी म्हणून न बघता त्याला व्यक्तिमत्व विकासाची संधी मानून योग्य वेळी हो आणि योग्य वेळी नाही म्हणण्याचा विवेक दाखवणं महत्वाचं आहे.
बरोबर.
आता तिसऱ्या महत्वाच्या भावनेकडे येऊया, भीती. अंधाराची भीती, एकटेपणाची भीती, अनोळखी लोकांची भीती, परीक्षेची भीती वाटते मुलांना, कुत्रा किंवा इतर प्राणी. लहान मुलांच्या मनात अनेक प्रकारच्या भीती घर करून असतात.
हम्म.
या भीती किती स्वाभाविक आहेत आणि कधी त्या चिंतेचा विषय बनतात?
भीती ही सुद्धा राग आणि हट्टाप्रमाणेच एक मूलभूत मानवी भावना आहे. ती पूर्णपणे नैसर्गिक आहे, म्हणजे त्यात काही चुकीचं नाही. अगदी जन्मापासून काही भीती आपल्यासोबत असतात, जसं की मोठा आवाज किंवा उंचीवरून पडण्याची भीती, हे अगदी स्वाभाविक आहे.
हम्म.
जसं जसं मूल मोठं होतं, त्याची समज वाढते, कल्पनाशक्ती विकसित होते, तसतसं त्याच्या भीतींचं स्वरूप बदलत जातं. अंधारात काहीतरी राक्षस असेल असं वाटणं, अनोळखी व्यक्तींपासून धोका वाटणं किंवा शाळेत काही चुकलं तर मॅडम ओरडतील याची काळजी वाटणं ह्या बऱ्यापैकी सामान्य भीती आहेत.
पण कधीकधी या भीती प्रमाणाबाहेर वाढतात असं दिसतं. काही मुलं इतकी घाबरतात की त्यांचं रोजचं जगणंच अवघड होऊन जातं. असं का होतं?
हो, तसं होऊ शकतं. यामागे अनेक कारणं असू शकतात. एक म्हणजे मुलाचा स्वभाव मुळातच जास्त संवेदनशील किंवा थोडा चिंताग्रस्त असू शकतो, जेनेटिक असू शकतं.
अच्छा.
दुसरं म्हणजे वातावरणाचा परिणाम. जर घरात सतत भीतीदायक वातावरण असेल, पालक स्वतः खूप चिंताग्रस्त असतील किंवा मुलाला सतत ओरडून धाक दाखवून वाढवलं जात असेल, तर मुलाच्या मनात असुरक्षिततेची भावना वाढते आणि भीती बळावते.
हां.
आणि कधीकधी अतिसंरक्षितपणामुळेही मुलं नवीन परिस्थितीला सामोरं जायला घाबरतात. त्यांना सवयच नसतं त्याची.
अतिस्पर्धात्मक वातावरण किंवा सतत दुसऱ्या मुलांशी होणारी तुलना, त्याचा पण परिणाम होतो ना भीतीत?
हो, नक्कीच खूप मोठा परिणाम होतो. जेव्हा मुलावर सतत पहिला नंबर आण, त्याच्यासारखा हुशार हो असा दबाव असतो, तेव्हा त्याच्या मनात अपयशाची प्रचंड भीती निर्माण होते.
हां.
मी कमी पडलो तर, माझ्याकडून चूक झाली तर लोक काय म्हणतील, ही भीती त्याला कोणतीही नवीन गोष्ट करण्यापासून किंवा स्वतःला व्यक्त करण्यापासून थांबवते आणि याचा थेट परिणाम त्याच्या आत्मविश्वासावर होतो. आत्मविश्वास कमी होतो.
हो, भीतीमुळे आत्मविश्वास कमी होतो आणि मुलं संकोची बनतात, हे तुम्ही म्हणालात तसं. मग यावर मात करण्यासाठी पालक काय करू शकतात?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलाच्या भीतीला समजून घेणं आणि स्वीकारणं, त्याला व्हॅलिडेट करणं. एवढ्याशा गोष्टीला काय घाबरायचं किंवा तू तर मुलगा मुलगी आहेस असं घाबरून कसं चालेल, अशी वाक्य कटाक्षाने टाळावीत.
हो, हे खूप ऐकायला मिळतं.
हो ना, त्याच्या भीतीची कधीही थट्टा करू नये, चेष्टा नको. उलट त्याला आश्वासक आधार द्यावा. मला कळते तुला भीती वाटतीये, पण मी आहे तुझ्यासोबत, असं म्हणणं खूप महत्त्वाचं आहे. ते ऐकून त्याला बरं वाटतं.
आणि त्या भीतीदायक परिस्थितीला प्रत्यक्ष सामोरं जायला कशी मदत करायची?
हळूहळू, टप्प्याटप्प्याने. याला मानसशास्त्रात ग्रेडेड एक्सपोजर ग्रेडेड एक्सपोजर म्हणतात.
अच्छा.
म्हणजे उदाहरणार्थ अंधाराची भीती वाटत असेल तर एकदम अंधारात नाही झोपवायचं. आधी मंद दिवा लावणं, मग हळूहळू दिव्याचा प्रकाश कमी करणं, त्याच्यासोबत बसून गोष्टी सांगणं, असं करता येतं.
हम्म.
अनोळखी लोकांची भीती वाटत असेल तर लगेच मोठ्या गर्दीत न नेता आधी एखाद्या ओळखीच्या व्यक्तीसोबत नवीन माणसाला भेटवणं असं करावं. महत्त्वाचं हे आहे की मुलाला त्याच्या गतीने पुढे जाऊ द्यावं आणि प्रत्येक छोट्या यशासाठी त्याचं कौतुक करावं.
प्रोत्साहन महत्वाचं आहे.
खूप महत्त्वाचं. यातून त्याचा आत्मविश्वास वाढतो आणि भीती कमी होते.
म्हणजे भीती नैसर्गिक असली तरी पालकांच्या योग्य प्रतिसादामुळे आणि प्रोत्साहनामुळे मुलं त्यावर मात करायला शिकू शकतात.
त्यांना सुरक्षित आणि समर्थ वाटेल असं वातावरण देणं गरजेचं आहे.
अगदी.
तर आज आपण मुलांच्या या तीन प्रमुख भावना, राग, हट्ट आणि भीती, विचारांच्या आधारे बरीच सविस्तर चर्चा केली. आपण पाहिलं की या भावना का निर्माण होतात आणि पालक म्हणून आपण त्यांना कसं सामोरं जाऊ शकतो. या सगळ्या चर्चेचा सार काय काढता येईल, म्हणजे थोडक्यात काय?
मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचा निष्कर्ष हा आहे की राग, हट्ट आणि भीती ह्या केवळ नकारात्मक किंवा टाळण्यासारख्या भावना नाहीत. त्या मुलांच्या भावनिक आणि मानसिक विकासाचे अविभाज्य भाग आहेत.
हम्म विकासाचा भाग आहेत.
हो, या भावना अनुभवल्याशिवाय आणि व्यक्त केल्याशिवाय मुलांची निरोगी वाढ होऊ शकत नाही. जेव्हा पालक या वर्तनांमागचं मानसशास्त्र समजून घेतात, तेव्हा ते मुलांच्या वागण्याकडे अधिक सहानुभूतीने आणि समजूतदारपणे पाहू शकतात. नुसतं वरवरचं वागणं नाही बघत ते.
म्हणजे ओरडण्याऐवजी किंवा शिक्षा करण्याऐवजी त्या वर्तनामागील कारण शोधून मुलाला समजून घेऊन प्रतिसाद देणं अधिक परिणामकारक ठरतं, बरोबर?
अगदी, अगदी बरोबर. हेच तर अधोरेखित करतात. प्रेम, संयम, सकारात्मक आणि सातत्यपूर्ण संवाद आणि योग्य वेळी योग्य मार्गदर्शन या गोष्टी मुलांमध्ये सुरक्षिततेची भावना वाढवतात.
हम्म
ना कशा हाताळायच्या, कशा व्यक्त करायच्या हे शिकतात. यातूनच ते एक भावनिकदृष्ट्या संतुलित, संवेदनशील आणि आत्मनिर्भर व्यक्ती म्हणून घडतात.
बरोबर.
धाक दाखवून किंवा दुर्लक्ष करून प्रश्न सुटत नाहीत, उलट ते अधिक गुंतागुंतीचे होतात आणि मुलांच्या मनात, काय म्हणतात त्याला, कायमचे घर करून राहू शकतात.
खरंच मुलांच्या या भावनांच्या जगात डोकावणं आणि त्यांना योग्य प्रतिसाद देणं हे पालकत्वातील एक मोठं आव्हान आहे, पण ते तितकंच महत्वाचं आहे. प्रेम, संयम आणि संवाद ही त्रिसूत्री या प्रवासात नक्कीच मदत करू शकते असं वाटतंय.
नक्कीच.
आजच्या चर्चेतून आपण मुलांच्या भावना आणि त्यामागील मानसशास्त्र समजून घेण्याचा प्रयत्न केला. तर भारतींचे विचार निश्चितच आपल्याला एक नवी दिशा देतायत. पण जाता जाता एक विचार येतोय मनात.
हम्म, बोला ना. हो, नक्कीच, प्रत्येकानेच.
त्यावेळचे आपले अनुभव, आपल्याला मिळालेला प्रतिसाद याचा आज आपल्यावर एक पालक म्हणून किंवा एक व्यक्ती म्हणून कितपत आणि कसा प्रभाव पडत असेल? आपण आपल्या मुलांशी वागताना नकळतपणे आपल्या लहानपणीच्या चांगल्या वाईट अनुभवांचं प्रतिबिंब तर त्यांच्यावर टाकत नाही ना? अ, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.
खूप महत्त्वाचा मुद्दा मांडला तुम्ही जाता जाता. नक्कीच विचार करण्यासारखा आहे.